तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कणकवलीतील सट्टा मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकण्यासाठी मंत्री नितेश राणे पोहोचले आणि सट्टा चालवणाऱ्यांना घेतले ताब्यात. जनराज्य न्यूज नेटवर्क, उल्हासनगर. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमधील मंत्री नितेश राणे कणकवली येथे जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर छापा टाकण्यासाठी पोहोचले. नितेश राणे अचानक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथील मटका जुगार अड्ड्यावर पोहोचल्याचे पाहून चालकांमध्ये खळबळ उडाली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महाराष्ट्र विधानसभेत कणकवलीचे प्रतिनिधित्व करणारे राणे हे पालकमंत्री देखील आहेत. छापा टाकताना 12 जणांना ताब्यात घेण्यात आल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. या प्रकरणी कायद्याच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कोणाला लावतोय? हे राकेश, बोलो जरा. कुठे घेवारे कुठे?
ते मारलं.
काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या. चल कुठे एक एक सबका फोन दे. सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय काय? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो सगळे.
हे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना? कोणाच्या ह्याच्याने लिहिताय? कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय? काय चाललंय हे? काय
पैसे शेवटचं आम्ही करणार.
काय रे हे? काय शेवट? काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी हे झालो मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे. काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? चालू काय?
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
मग दुपारचे 4 वाजले, 4 सव्वा
Audio Jungle.